खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीपासून होते. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला फार महत्त्व आहे. गाईला माताही म्हटलं जातं. ती सात्विक असल्याने सर्वांनी गाईच्या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करायला हवा. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी दिवशी पूजन केले जाते. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाची सुरुवात करायला हवी. कोणतंही व्रत, कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते असं म्हणतात जेव्हा आपण विधिवत पूजा मांडणी करून मंत्रस्तोत्रासहित त्या देवी देवतेचं पूजन करू, नैवेद्य दाखवून त्या देवी देवतेची आरती करू आणि त्यानंतर कथा ऐकू. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे रमा एकादशी, गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी गोवत्साची म्हणजेच गाय वासराची पूजा कशी करायची आहे, गाय वासराची पूजा करण्याचा मुहूर्त काय आहे, या दिवशी गायीचाही उपवास असतो असं म्हटलं जातं, मग गाईला नैवेद्य काय दाखवायचा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण त्या देवतेची आरती करू. म्हणूनच गोमातेची आरती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या दिवशी दोन प्रकारचे धान्य खायचे नसतात. वसुबारसच्या दिवशी उपवास सोडण्यासाठी स्पेशली दोन प्रकारचे पदार्थ बनवले जातात आणि ते पदार्थ खाऊनच हा उपवास सोडला जातो. ज्यांना बारा महिन्याच्या एकादशीचे व्रत आहे त्यांनी वसुबारसचा उपवास कसा करावा, त्यांनी एकादशीचा उपवास कसा व कधी सोडावा, त्याचबरोबर ज्यांना बारा महिन्याच्या एकादशी नसतात मग त्यांनी वसुबारसचा उपवास कधी करावा, तो कसा सोडावा, कधी सोडावा, अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरी गाय वासरू असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे गाईचा गोठा असेल, गोशाला असेल तर तिथे जाऊन प्रत्यक्षात गाय वासराची पूजा कशी करायची हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे घरामध्ये जिथे कुठे तुम्ही गोवत्स द्वादशीची पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर एक स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं, त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. एक तेलाचा दिवा लावायचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा.
दोन्हीही दिव्याला अक्षदांचं आसन आवर्जून द्यायचं आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. तुमच्याकडे फूल असेल तर ते अर्पण करायचं आणि दिव्याला नमस्कार करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. वसुबारस पूजेसाठी तुम्हाला गणपतीची मूर्ती, आपल्या देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती आणि गायवासराची मूर्ती लागणार आहे. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, त्यामुळे सर्वप्रथम एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्या अक्षदांवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक करू शकता किंवा स्वच्छ पाणी सुरुवातीला, त्यानंतर पंचामृत किंवा दूध आणि परत स्वच्छ पाणी या प्रकारे सुद्धा अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता, गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दूध किंवा पंचामृत पण तुम्ही वापरणार असाल तर त्याने कमीत कमी अकरा वेळा, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अकरा वेळा याप्रमाणे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. दोन विड्याचे पानं घ्यायचे आहेत, म्हणजेच नागवेलीचे दोन पानं घ्यायचे आहेत. बरेच जण काय करतात की पूजेमध्ये एक सिंगल नागवेलीचं पान घेतात आणि त्यावरच मूर्त्या ठेवतात, पण असं कधीही करायचं नसतं. कधीही देवी देवतांची मूर्ती ठेवण्यासाठी जोड पान घ्यायचे असतात. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घेतली तरी सुद्धा चालतात, पण ती सुद्धा दोन घ्यायची आहेत. विड्याच्या पानाचं देठ देवाकडे करायचं आहे. या प्रकारे दोन विड्याची पानं ठेवून त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. एखादं लाल फूल तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करून आपल्याला पूजनाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची. जे ताम्हण आपण अगोदर वापरलेलं होतं गणपती बाप्पांना स्नान घालण्यासाठी, त्यातलं पाणी काढून घ्यायचं. परत त्या ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दूध किंवा पंचामृत वापरणार असाल तर त्याने आणि परत स्वच्छ पाण्याने. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. या दिवशी ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी फराळाचे पदार्थ सोडून इतर काही धान्य किंवा अन्न खाण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ज्यांना वसुबारसचा उपवास आहे त्यांनी, आणि ज्यांना या दिवशी एकादशीचाही उपवास नाहीये आणि वसुबारसचाही उपवास नाहीये अशांनी सुद्धा हे दोन प्रकारचे धान्य या दिवशी खायचे नसतात. पहिलं धान्य म्हणजे गहू, म्हणजे गव्हापासून बनवलेली पोळी किंवा अजून काही पदार्थ असतील तर ते खायचे नसतात आणि मुगडाळीपासून बनवलेले पदार्थ खायचे नसतात. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्ती शेजारीच दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे.
बाळकृष्णांच्या मूर्तीला गंध, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आणि धूपदीप ओवाळून गायीची पूजा करायची आहे. आता तुमच्याकडे गायवासराच्या दोन मूर्ती असतील, जसं की एखादी चांदीची किंवा पितळेची देवघरामध्ये तुम्ही मूर्ती ठेवत असाल ती, आणि दुसरी अशी मोठी मूर्ती तुमच्याकडे असेल. तर छोटी जी देवघरामध्ये ठेवतो आपण मूर्ती ती असेल तर काय करायचं, या बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी परत अजून दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ती देवघरातली गायवासराची मूर्ती ठेवायची आहे. आणि जी वेगळ्या धातूची अशी मोठी गायवासराची मूर्ती असेल ती मागे तुम्हाला मध्यभागी ठेवायची आहे. गायवासराची मूर्ती थोड्याशा अक्षदा ताम्हणामध्ये घ्यायच्या, त्यावर ती मूर्ती ठेवायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत गायवासराच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे दोन मूर्ती असतील तर सुरुवातीला देवघरातली जी मूर्ती आहे त्यावर अभिषेक करून घ्यायचा, ती मूर्ती परत जागेवर ठेवून त्या गायीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर जी मागची मोठी गायवासराची मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ शकता आणि त्यावर सुद्धा अभिषेक करू शकता. किंवा मोठी मूर्ती तुम्ही एखादं फूल घेऊन त्यावर पाणी अर्पण केलं, त्यानंतर दूध अर्पण केलं, परत स्वच्छ पाणी अर्पण केलं आणि ती मूर्ती पुसून घेऊन त्या मूर्तीची पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना व गोमातेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गोवत्स द्वादशी दिवशी म्हणजे वसुबारस दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखवण्याला महत्त्व आहे. या दिवशी गाईचा उपवास असतो म्हटलं जातं, त्यामुळे कोणत्याही अन्नधान्याचा गाईला नैवेद्य दाखवला जात नाही, म्हणून आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखरेचा, दूध साखरेचा किंवा फळाचा पण नैवेद्य दाखवू शकता, पण गुळाच्या नैवेद्याला या दिवशी मान आहे. आता बऱ्याच भागानुसार ही पद्धत बदलते सुद्धा. बऱ्याच ठिकाणी गाईला या दिवशी पूर्णावरणाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाच्या भाजीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही गुळाचाही नैवेद्य दाखवा आणि तुमच्याकडे पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तर पूर्णावरणाचा स्वयंपाक झाल्यावर त्याचाही नैवेद्य दाखवा किंवा तुमच्याकडे बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंगाची भाजीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तर त्याचाही नंतर तुम्ही तो स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य दाखवू शकता. वसुबारसची पूजा घरच्या घरी करायची असेल तर सकाळी आपली देवपूजा झाली की लगेच आपण गायवासराची या प्रकारे पूजा करून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा सकाळी शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. किंवा बऱ्याच भागांमध्ये सायंकाळी गायवासराची पूजा करण्याची पद्धत आहे. सायंकाळी गायवासराची पूजा केली जाते आणि त्यानंतर वसुबारसचा उपवास सोडला जातो. आणि बऱ्याच भागांमध्ये सकाळी दुपारी वसुबारसची पूजा केली जाते आणि दुपारीच पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर तुमच्या भागानुसार तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला त्या वेळेत पूजा करून उपवास जो आहे तो सोडायचा आहे. वसुबारसचा उपवास सोडण्यासाठी या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी बनवली जाते आणि हे दोन पदार्थ खाऊनच या दिवशी उपवास सोडला जातो. गाईच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर गाईची मूर्ती ठेवायची, गाईला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फुलं असतील तर ते अर्पण करायचे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. या प्रकारे साधी सोपी पूजा मांडणी करून गोवत्स द्वादशीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि शेवटी गोमातेची म्हणजेच कामधेनूची आरती करून गोवत्स द्वादशीची कथा वाचायची आहे किंवा ती ऐकायची आहे. गोवत्स द्वादशीची कथा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही ऐकू शकता. त्याचबरोबर कामधेनूची आरती म्हणजे गाईची आरती सुद्धा मी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. विदाऊट म्युझिक आहे, त्यामुळे अगदी पटकन होते. ती आरती लावून सुद्धा तुम्ही गोमातेची या दिवशी आरती केली तरी सुद्धा चालू शकतं, किंवा गोमातेची आरती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, ती वाचून सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा इथे स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल, हा स्क्रीनशॉट काढून घेऊन सुद्धा तुम्ही आरती करू शकता. ज्यांना बारा महिन्याच्या एकादशीचे उपवास आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे नेहमीच्या एकादशीसारखाच या दिवशी उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. पण काय करायचं की वसुबारसच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी बनवण्याला आणि खाण्याला जास्त मान आहे, म्हणून तुम्ही वसुबारसच्या दिवशी बाजरीची भाकरी एक्स्ट्रा बनवून ठेवायची, गवारीच्या शेंगाची भाजीसुद्धा थोडीशी जास्त बनवायची आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना तुम्ही ती खाऊ शकता. आता दुसऱ्या दिवशी ताजी बनवून पण तुम्ही खाऊ शकता, पण या दिवशीची खाण्याचा मान असतो म्हणून थोडीशी ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना ती खाल्ली जाते. आमच्याकडे तरी असं केलं जातं, तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता. त्याचबरोबर रमा एकादशीच्या दिवशी म्हणजे वसुबारसेच्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ सुद्धा खाल्ले जात नाहीत किंवा तळलेले पदार्थ खाल्ले जात नाहीत.
I hope वसुबारस या सणाबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. तुम्हा सर्वांना वसुबारस आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.